नमस्कार. माझं सकाळचं मी रुटीन तुम्हाला सांगितलेलं आहे, पण आज मी हा व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवत पण आहे. मी सकाळी साडेपाचला उठते. उठून ब्रश वगैरे केल्याच्यानंतर मी एक्सरसाइज करते. ही एक्सरसाइज मी जरा फास्ट व्हिडिओमध्ये केलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. जवळजवळ चाळीस मिनटाची माझी एक्सरसाइज असते. तर एकट्याला एक्सरसाइज करायला जर बोर होत असेल तर तुम्ही कुठलंही म्युझिक लावा या यूट्यूबवरती खूप सुंदर सुंदर एक्सरसाइजचे व्हिडिओ आहेत ज्याच्यात म्युझिक वगैरे आहे. ते तुम्ही एखाद्या फोनवरती लावून कमी आवाजामध्ये तुम्ही एक्सरसाइज पण करू शकता. ह्या सगळ्या एक्सरसाइज इझी आहेत ज्या तुम्ही करू शकता आणि ह्याच एक्सरसाइज आणि डाएट करून व बत्तीस बार हा फॉर्म्युला यूज करून मी माझं वजन कमी केलेलं आहे. लक्षात ठेवा की आपण फिट राहिलं ना तरच सगळं व्यवस्थित होतं, नाहीतर वजन वाढल्यामुळे खूप सारे आजार येतात आणि आपल्याला त्या आजारामुळं पूर्ण घर डिस्टर्ब होतं, आपलं प्रोफेशनल डिस्टर्ब होतं. माझं वजन काहीतरी एटी सेवन या एटी सिक्स असं जवळजवळ होतं, एटी सिक्सच्या पुढंच होतं. पण मी रेग्युलर टाईम टू टाईम जेवण करून, रेग्युलर एक्सरसाइज करून मी माझं वजन कमी केलेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही मी औषध न घेता या कोणतंही टॅबलेट न खाता या कुठलाही इतर खर्च न करता मी माझं वजन कमी केलेलं आहे. तर ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत त्या तुम्ही घरच्या घरी करू शकता. खूप इझी एक्सरसाइज आहेत. आणि मी परत परत सांगते की तुम्हाला यूट्यूब हे आपलं एक असं साधन झालेलं आहे ना की तुम्ही कुठं कोणतंही व्यायाम जर तुम्हाला करायचा असेल आणि तुम्हाला येत नसेल तर तो तुम्ही यूट्यूबवरती टाकला तर म्युझिकच्या बरोबर तुम्हाला ते येतं. म्युझिकनी जर कुठलंही म्युझिक लावलं या आवडतं गाणं लावून तुम्ही एक्सरसाइज केलं तर आपल्याला खूप छान वाटतं आणि एकटं एक्सरसाइज करायला बोर नाही होत. तुम्ही तुमच्या कम्फर्ट लेवलला जाऊन तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. आता मला रेग्युलर आहे म्हणून मी एवढी एक्सरसाइज करते. सुरुवातीला जेव्हा तुम्ही एक्सरसाइज कराल तुमचे चार ते पाच दिवस तुमच्या थाईज, पाय दुखतील, थोडंसं अंग दुखेल, पण नंतर तुम्हाला जर तुम्ही रेग्युलर ठेवलं ना तर तुम्हाला हा नंतर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. बत्तीस बार ज्यावेळेस आपण प्रत्येक घास बत्तीस वेळेस चावून खातो त्यावेळेस मला असं वाटतं की आपण त्या जेवणाचा आनंद घेतो, त्या जेवणाचा आनंद लुटतो आणि आपलं डायजेस्ट सिस्टम पण खूप छान होतं.
कुठल्याही बाहेरच्या प्रोडक्टला बळी न पडता तुम्ही घरच्या घरी वजन कमी करू शकता. मी जेव्हा सुरुवातीला एक व्हिडिओ बनवला होता, टेन केपेक्षा जास्त व्ह्यूज त्याला आलेले होते आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत पोहोचलेले. आज टू केपेक्षासुद्धा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत माझे. मी परत एकदा तुम्हाला सॉरी बोलते, मी रेग्युलर व्हिडिओ टाकू शकत नाही कारण माझं शेड्यूल खूप खूपच जास्त मी बिझी असते स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे. मी जर बाहेर कुठे मॅचेसला गेले तर मला त्यावेळेस व्हिडिओ काढता येत नाही आणि त्यावेळेस मला व्हिडिओ टाकता येत नाही, कारण खूप जास्त बिझी असते. बाहेरचे मुलं असतात, त्या मुलांना मला सांभाळायचं असतं, वर्कलोड जास्त असतो. ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही बघा माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन. ह्याच्या अगोदर पण मी एकदम सोप्या पद्धतीच्या पण एक्सरसाइज सांगितले. जे उभं राहून एक्सरसाइज करू शकत नाही त्यांना मी चेअरवर बसून करायच्या पण एक्सरसाइज सांगितलेल्या आहेत. ह्या जेव्हा मी एक्सरसाइज करते त्यावेळेस खूप जास्त प्रमाणात मला घाम येतो आहे आणि आत्ताचा जो सीझन चालू आहे ना तो खरंच वजन कमी करण्यासाठी योग्य आहे. तसं तर मी हिवाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला वजन कमी करून दाखवलेलं आहे आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढतं पिण्याचं, त्यामुळे दिवसभरातून चार लिटर पाणी कंपल्सरी प्या. दुसरं, जेवणाचा तुमचा एक टाईम फिक्स करा आणि स सकाळी कमीत कमी अर्धा तास स्वतःसाठी द्या. जर तुम्ही सकाळी वॉकिंगला जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी एक्सरसाइज करा. मी सकाळी एक्सरसाइज करते आणि संध्याकाळी जेवण झाल्यावर वॉकिंग पण करते. माझ्या दिवसभराचं एक्सरसाइज करून दहा हजार स्टेप्स मी कंप्लीट करते म्हणजे करतेच. आणि हप्त्यामधून एक दिवस मी ऑफ पण घेते आणि हप्त्यामधून एक दिवस मला जे आवडतं ना ते पण खाते. फक्त सुरुवातीला तुम्ही वजन कमी जेव्हा कराल ना त्यावेळेस सुरुवात कराल त्यावेळेस तुम्ही तीन महिने तुम्हाला तीन गोष्टी कटाक्षाने तुम्हाला त्या बंद करायच्या. पहिली साखर, दुसरी मैद्यापासून बनलेले प्रोडक्ट आणि तिसरी बेकरी प्रोडक्ट. बेकरी प्रोडक्टमध्ये बिस्किट पण येतात, ब्रेड येतात, पाव येतात, खारी टोस्ट येतात. हे सगळं तुम्हाला बंद करायचं आहे. आणि दोन टाईम जेवा तुम्ही, काही होत नाही. तुम्ही सकाळी तुमचा एक टाईम फिक्स करा आणि संध्याकाळी एक टाईम फिक्स करा, पण संध्याकाळी साडेसातच्या आत तुमचं जेवण झालंच पाहिजे. भरपूर जणं सांगतात सहाच्या आत, पण आपल्याकडून नाही होत आणि खरंच माझ्याकडून पण नाही होत. मला ग्राउंडवरून घरी येता करता साडेसहा वाजता, त्यानंतर मला जेवण बनवून जेवण करायला भरपूर वेळ लागतो, म्हणून मला थोडासा वेळ लागतोच, म्हणून मी आल्यानंतर कंप्लीट पण मी साडेसातला जेवण करतेच. मग घरी मिस्टर येऊ या नाही येऊ, मी साडेसातला जेवण करते म्हणजे करते. ह्याच्या अगोदर मी सगळे जेवण करायची, त्यानंतर जेवण करायची, त्यामुळे माझं वजन खूप वाढलेलं होतं. पण आता मी नाही असं करत. आणि संध्याकाळी रात्रीचं तुम्ही बारा एकपर्यंत जागं राहू नका. जर तुम्ही एकपर्यंत जागं राहिलं तर सकाळी लवकर उठू शकत नाही, त्यामुळे लक्ष ठेवा, स्वतःची काळजी घ्या. मी खूप सारे टॅबलेट, मी पहिल्या एकदम माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, मी सांगितलेलं आहे. आणि अगोदर तुम्हाला अगोदरचे मला माझे व्हिडिओ बघाल ना तर तुम्हाला माझं फेस बघून पण कळेल. मला खूप सारे आजार चालू झालेले होते, खूप साऱ्या गोळ्या चालू झालेल्या होत्या, जेणेकरून मला त्या आजारामुळे मला टॅबलेट खावं लागायचे आणि त्याच्याने माझं वजन आणखीन वाढायचं. आणि मी जेवणाचा टायमिंग पण फिक्स केलेला नव्हता, पण आता मी जेवणाचा टायमिंग पण फिक्स केलेला आहे. हां, कधी मॅचेस असल्याच्यानंतर माझ्या जेवणाचा टायमिंग परत गडबडतो चार पाच दिवस, पण मी परत रुटीनला ते आणत असते. महिन्यातून तीन चार दिवस तुमचं जर गडबडला तर परत तुम्हाला रुटीनवर ते आणावंच लागतं आणि आणणं गरजेचं आहे. आता तुम्ही बघताय खूप कमी वयामध्ये लोकांना हार्ट अटॅक येतो आहे, खूप साऱ्या कमी वयामध्ये खूप मोठे मोठे आजार होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपली फॅमिली पण डिस्टर्ब होती, आपण पण डिस्टर्ब होतो. तर काळजी घ्या. आणि महिलांचं कसं असतं की नाही त्या गोष्टीचा विचार करून, नाही त्या गोष्टीचा विचार टेन्शन घेऊन आपण आपलं वजन वाढवतो. त्यामुळे खरंच काळजी घ्या. आणि चाळीसच्या नंतर तर आपल्याला मला असं वाटतंय व्यायाम आपल्याला खरंच गरजेचा आहे. सकाळी तुम्हाला जर लवकर जॉबला जावं लागत असेल तर थोडंसं लवकर उठा, त्यावेळेस तुम्ही व्यायाम करा, एक पाच मिनटं तुम्ही मेडि मेडिटेशन करा. तुम्ही सकाळी पंचेचाळीस मिनटं स्वतःला देऊ शकता. जर चोवीस घंट्यामधून जर तुम्ही पंचेचाळीस मिनिट जर स्वतःसाठी देऊ शकत नसाल तर मग आपल्या जगण्याचा काही फायदा नाही आहे. जेवण करते वेळेस डाळ भात भाजी पोळी जर कंपल्सरी घेत असाल तर त्याबरोबर सॅलड घ्या. मिठाचं प्रमाण जरा कमी करा, ऑइली कमी खा. खूप सारे गोष्टी अशा आहेत, जसं मायक्रोनमध्ये पण आपण विदाऊट ऑइलचं बनवू शकतो. जसं आता माझा उपवास असेल तर मी मायक्रोनमध्ये पापड विदाऊट ऑइलचं फ्राय करते आणि परत एअर फ्राय पण आहे, त्याच्यामध्ये पण करू शकता. खूप आमच्याकडे अगोदर असं होतं ना की तीन महिन्याला आम्हाला पंधरा लिटरपेक्षा जास्त तेल लागायचं फक्त तीन लोकांसाठी, पण आज आम्हाला सहा सहा महिने पंधरा किलो तेल संपत नाही. म्हणजे मला स्वतःलाच आश्चर्य वाटते की एवढं कसं काय कंट्रोल केलं. आणि माझ्यामुळे आता माझ्या घरी मुलीला पण आणि मिस्टरांना पण माझ्या घरी सर्वांनाच आता ती सवय लागलेली की सकाळी जेवायचं ते डायरेक्टली संध्याकाळी टाईमशीर जेवायचं. तुम्ही अर्धा अर्धा एक एक तास बसून तुम्ही जर रील बघत असाल, त्यापेक्षा जर तुम्ही व्यायाम केला तर तुम्ही बघू शकता की मी म्हणजे कंटिन्यू मला नॅपकिननी घाम पुसावा लागतो, इतका घाम येतो आहे. आणि फॅन लावून तुम्ही एक्सरसाइज करू नका. जर तुम्ही फॅन लावून एक्सरसाइज केली तर तुम्हाला त्याचं काहीच बेनिफिट नाही मिळणार, उलट तुम्हाला तो त्या गोष्टीचा त्रास होईल. मी जे आहे एक्सरसाइज करत आहे तर खूप इझी एक्सरसाइज आहेत. यूट्यूबला गेले तरी सापडेल, या माझा व्हिडिओ लावा आणि तुम्ही स्लो करून पण बघू शकता. एखादं म्युझिक लावा. बरं चला, तुम्ही एक्सरसाइज तुम्हाला आवडत नसतील ना तर तुम्ही म्युझिक लावून एक तीस ते पस्तीस मिनटं तुम्हाला आवडतो तसा डान्स करा, जेणेकरून तुमच्या पूर्ण शरीराचा व्यायाम होईल. आणि तुम्ही जर कुठे बाहेर असाल आणि तुम्हाला फोन आला तर एका ठिकाणी बसून फोनवर न बोलता चालता चालता बोला. तुम्हाला आठवत असेल पहिले एक आयडियाची ॲडव्हर्टाईज यायची, वॉकिंग टॉकिंग, म्हणजे ते चालता चालताच बोलायचे आणि ते खरंच ती गोष्ट आहे. सकाळी उठल्याच्या नंतर कमीत कमी अर्धा लिटर तरी कोमट पाणी प्या, कारण आता गरमी चालू झाली त्याच्यामुळे दिवसभर आपण कोमट पाणी नाही पिऊ शकत. त्यानंतर ग्रीन टी घ्या संध्याकाळी जेवण झाल्यानंतर.